नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्था आयोजित शिवजयंती निमित्ताने 3 दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचा सालाबादाप्रमाणे यंदाही नॉर्थ पॉईंट इंग्लिश मीडियम स्कूलच्या भव्य प्रांगणात काल शानदार शुभारंभ झाला. यंदाची व्याख्यानमालेत खरी उणीव भासली ती सर्वांचे प्रेरणास्थान शिवचरित्र व्याख्यानमालेचे आयोजक स्वर्गीय दाजीसाहेब यांच्या अनुपस्थितीची. श्रोते देखील आठवण काढताना हळवे होताना दिसले. दिनांक 18 फेब्रुवारी रोजी द्वितीय पुष्पाची गुंफण आपल्या कणखर आवाजात महान शिवव्याख्याते प्रेमकुमार बोके यांनी केली. व्याख्यानमालेच्या शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून Dhule जिल्हा अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे होते, तर अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष प्रफुल्ल शिसोदे होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण करून महाराजांना अभिवादन करण्यात आले. मान्यवरांना सन्मानित करण्यासाठी जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान गर्दे, संस्थेचे प्रशासन अधिकारी प्रमोद पाटील, आचार्य RJ Patil, प्राचार्य ML Patil यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आले. तर व्याख्याते प्रेमकुमार बोके यांना कार्यक्रम अध्यक्ष प्रफुल्ल शिसोदे यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आले.
जीवनामध्ये वैज्ञानिकदृष्ट्या प्रचंड बदल घडून आलेले असले तरी प्रबोधन असेल, व्याख्यान असेल, यासारखे विषय आता बहुतांश ठिकाणी समाजाला नकोसे वाटायला लागलेले आहे किंवा लोकांना वेळ असून सुद्धा आम्हाला वेळ नसतो अशा प्रकारची मानसिकता निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे एखाद्या वक्त्याला बोलावणं आणि त्याचं व्याख्यान ऐकायला जाणं हा कुठेतरी आपला वेळ गमावणं आहे असं बऱ्याचशा लोकांना वाटते. अशा या काळामध्ये या ठिकाणी इतक्या प्रचंड संख्येनं शिवचरित्र ऐकण्यासाठी आपल्यासारखे लोक जमावे आणि त्या माध्यमातून आपला अमूल्य वेळ या ठिकाणी आपण खर्ची घालावा. निश्चितच या ठिकाणी बसलेले आपण सगळेजण अभिनंदनास पात्र आहात. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे फक्त लढाया नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे फक्त ढाल, तलवार, घोडे, भाले, लढाया इथपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मर्यादित नाही. चौथ्या वर्गामध्ये आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचलेला आहे, परंतु आता हळूहळू तो इतिहास सुद्धा पुस्तकामधून कमी होत चाललेला आहे. CBSE पॅटर्नमध्ये तर जवळपास छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज फक्त नावापुरते म्हणा शिल्लक राहिलेले आहे आणि काही काळानंतर ते त्यापुरतेही शिल्लक राहील की नाही अशा प्रकारची भीती आता निर्माण झालेली आहे. आणि आपल्याही पाठ्यपुस्तकामधून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या पद्धतीनं समोर यायला पाहिजे, ज्या पद्धतीनं या ठिकाणी बसलेल्या तरुणांच्या मेंदूवर आणि मनावर त्या इतिहासाचा परिणाम व्हायला पाहिजे, त्या पद्धतीचा इतिहास आमच्या पाठ्यपुस्तक मंडळातून आता दिसेनासा होत चाललेला आहे. आणि त्यामुळे इथं बसलेल्या प्रत्येक सुशिक्षित व्यक्तीची जबाबदारी आहे की तुम्ही आम्ही जे सत्ताधारी असतील ते कोणत्या